अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू. गुड न्यूज, अकरावीसाठी ऑफलाईन प्रवेश सुरू झालेले आहे. सन 24-25 या शैक्षणिक वर्षासाठी अकरावी प्रवेश प्रक्रिया दिनांक 11 जून ते 14 जून या दरम्यान होईल. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी व आपल्या परिसरातील सर्व नातेवाईक व मित्रपरिवार यांनाही माहिती द्यावी आदेशान्वये. याशिवाय ऑनलाईन प्रवेशही सुरू झालेले आहेत. जे महानगरपालिका क्षेत्र आहे, मुंबई, नागपूर, नाशिक किंवा पुणे, तर यांच्यासाठी ऑनलाईन प्रवेश होतात. त्यासाठी पार्ट 2 राऊंड सुरू झालेला आहे. अकरावी ॲडमिशन ऑनलाईन फॉर्म असा भरा. पार्ट 2 ऑप्शन आहे तुम्हाला आता रिझल्ट लागल्यानंतर. यासाठी तुम्ही यांच्या ऑफिस वेबसाईटवरती तुम्हाला पार्ट 2 ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं. यानंतर तुम्ही स्ट्रीम निवडायची व ह्यानंतर तुम्हाला पुढील प्रक्रिया यात दिसत आहे. यानंतर कॉलेज कसं निवडायचं यासाठी तुम्हाला प्राधान्यक्रम असेल, या सर्व सूचना वाचून घ्याव्यात आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज निवडायचे आहेत. 10 कॉलेज असतील, त्यापैकी तुम्हाला कॉलेज निवडायचे आहेत तुम्हाला आवडत आहेत ते, ज्याचे तुमचा नंबर मार्कानुसार लागणार आहे. यानंतर तुम्ही हा फॉर्म पाहू शकतात, याचा ट्रॅक रिपोर्ट तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला ॲडमिशनही मिळेल तुमच्या गुणानुसार.
याशिवाय पदवी अभ्यासक्रमाची सुद्धा प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. B vocational, BA, BCom, MA, MCom या अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. आपले करिअर घडवण्याची सुवर्णसंधी. यासाठी नजीकच्या तुमच्या शाळेशी संपर्क साधा. ह्याशिवाय तुम्ही गुगलही शोधू शकता. नवीन कॉलेज एक्सप्लोअर करा गुगलवर.
Upcoming up next. 90% विद्यार्थी ही चूक करतात. पहा फक्त आपल्या dhayadesirवर. या शैक्षणिक वर्षापासून सर्वात मोठे बदल होणार आहेत. जाणून घ्या कोणते बदल आहेत ते. आता लागू होणार नवीन शैक्षणिक धोरण, यासाठीचा व्हिडिओ अँड स्क्रीनवरती पहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.